श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जिल्ह्यात पर्यटनाच्या दृष्टीनं विविध स्थळे आहेत, मात्र या स्थळांचा विकास करून प्रचार प्रसिद्धी करणं आवश्यक आहे. जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेऊन डाक विभागामार्फत विशेष पोस्ट कव्हर प्रकाशित केलंय. या पोस्ट कव्हरमुळे जिल्ह्यातील सहा पर्यटन स्थळांची माहिती जगभरात होणार आहे. यातून जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे, असं प्रतिपादन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलंय. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं प्रकाशित जिल्ह्यातील ऐतिहासिक पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या स्थळांवरील सहा विशेष पोस्ट कव्हरचं अनावरण पार पडलंय. यावेळी पोस्ट मास्तर जनरल शोभा मधाळे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, डाकघर अधीक्षक गणेश अंभोरे, जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार आदी उपस्थित होते. खासदार श्री जाधव म्हणाले, पोस्ट विभागानं नाविन्यपूर्ण योजना राबवून आणि इतर विभागांची साथ घेऊन कात टाकली आहे. गाव पातळीपर्यंत पोस्ट बँक पोहोचलेली आहे. तसेच विशेष डाक तिकीट आणि विशेष पोस्ट कव्हरमुळे जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळांची माहिती जगभरात होण्यास मदत मिळेल. एकाच वेळी सहा पोस्ट कव्हरचं अनावरण हा प्रसंग पहिल्यांदाच घडून आलाय. या निमित्तानं सहा पर्यटन स्थळे आणि इतरही ठिकाणी पर्यटनाच्या नकाशावर येण्यास मदत होईल. त्यामुळे पोस्ट विभागानं या कामी केलेलं कार्य कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. श्रीमती मदाळे यांनी पोस्ट विभागातर्फे विविध योजना राबवण्यात येत असल्याचं सांगितलं. फिलाटेलीच्या माध्यमातून ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणांवर स्पेशल पोस्ट कव्हर प्रकाशित करण्यात येत आहे. त्यामुळे या स्थळांची माहिती जगभरात होण्यास मदत मिळणार असल्याचं सांगितलंय. जिल्ह्यात पर्यटनाच्या दृष्टीने इतरही ठिकाणी याची माहिती फिलाटेलीच्या माध्यमातून समोर यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले, जिल्ह्यातील पर्यटन स्थळांचा विकास करण्यात येतोय. या पर्यटन स्थळांची माहिती राज्यात इतर ठिकाणी व्हावी यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी ही पर्यटनदृष्ट्या महत्त्वाची आहेत. त्यांची माहिती झाल्यास या ठिकाणी पर्यटक येऊन जिल्ह्यातील पर्यटनास वाव मिळेल. जिल्ह्यातील शेगाव विकास आराखडा पूर्णत्वास आलाय. लोणार आणि सिंदखेड राजा विकास आराखडा तयार करण्यात आला असून विकास कामांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात सर्वांग सुंदर पर्यटन स्थळे तयार होण्यास मदत होईल. तसेच लोणार सरोवर हे जागतिक वारसा स्थळाच्या यादीत यावे यासाठी प्रक्रिया करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार यांनी प्रास्ताविकातून राजमाता मा जिजाऊ साहेब लोणार सरोवर, दैत्यसुदन मंदिर, कमलजा देवी मंदिर, संत श्री गजानन महाराज मंदिर, आंबा बर्वा अभयारण्य या पर्यटन स्थळांवर विशेष पोस्ट कव्हर तयार करण्यात आल्याचं सांगितलं. डाक अधीक्षक गणेश अंभोरे यांनी आभार मानले. City News Buldhana.